पासपोर्टसाठी आवश्यक असलेल्या पोलीस व्हेरिफिकेशनसाठी करावी लागणारी दीर्घ प्रतीक्षा आता थांबणार आहे. पासपोर्ट कार्यालयात कागदपत्रांची तपासणी झाल्यानंतर लगेचच पोलीस व्हेरिफिकेशनची माहिती शहरातील पोलीस ठाण्यांना ऑनलाईन कळविण्यात येणार आहे. नव्या वर्षात 1 जानेवारीपासूनच ही सिस्टीम सुरू होत असल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. परकीय नागरिक नोंदणी शाखा आणि पासपोर्ट विभागाने गतिमान पासपोर्टसाठी ही पावले उचलली आहेत. नागरिकांना पासपोर्ट मिळवण्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशनच्या किचकट प्रक्रियेला सामोरे जावे लागते. शहर पोलीस दलाने व्हेरिफिकेशन 21 दिवसांच्या कालावधीत पूर्ण करावे अशी डेडलाईन पाळण्यास सुरुवात केली आहे. हा कालावधी आणखी कमी करण्यास बेंगळुरूच्या धर्तीवर 1 जानेवारीपासून ऑनलाईन सिस्टीम सुरू करण्यात येत आहे. पासपोर्ट कार्यालयाने नागरिकांच्या कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर पासपोर्ट अप्रूव्ह केला की व्हेरिफिकेशनचा अर्ज ऑनलाईन यंत्रणेद्वारे थेट पोलीस ठाण्यात दिसेल, अशी सोय या सिस्टीममध्ये करण्यात आल्याचे पोलीस उपायुक्त राजेंद्र माने यांनी सांगितले. पोलीस सह आयुक्त संजीव कुमार सिंघल यांनी नुकत्याच झालेल्या गुन्हेविषयक बैठकीत पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांना ही सिस्टीम सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. पासपोर्ट विभागात नागरिकांची कागदपत्रांची तपासणी झाल्यानंतर तेथील अधिकारी लगेचच संबंधितांचा अर्ज सिस्टीममध्ये अप्रूव्ह करतात. सिस्टीमद्वारे तो अर्ज सध्या FRO ऑफिसमध्ये येतो. FRO त्या अर्जांची प्रिंट काढतात आणि शहरातील 33 पोलीस ठाण्यांना ते वितरित केले जातात. दररोज जवळपास 500 अर्जांची प्रिंट काढणे, ते वितरित करणे, त्यांचे रेकॉर्ड ठेवण्याचे काम FRO मध्ये केले जाते. हा वेळ वाचविण्यासाठी सिस्टीमद्वारे संबंधित पोलीस ठाण्यांना थेट अर्ज पाठविण्यात येणार आहेत. शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्यात ही नवीन सिस्टीम बसवण्यात आली असून संबंधित कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले आहे, असे माने यांनी सांगितले.